हॅलो, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
गंभीर साहेब, ते एक व्हिडिओ एक फिरतोय, एक कुत्र आहे आणि ते सापावर भुंकतोय, तर तुमच्याच घरापासलं आहे का?
हां हां. हो, आपल्या उमऱ्यापाशीच निघाला होती, घोणस होती ती मोठी.
घोणस, अच्छा. कसं काय घडलं ते?
काय होते, संध्याकाळी 7, 7:30च्या, 7:30 7:45च्या दरम्यान आहे ना, कुत्रं जोराजोरात भुंकायला लागलं.
हां.
मी नेमकी गावात मिटिंगला गेलो होतो देवस्थानच्या. मिसेस आणि मुलगी घरी होती. मला त्यांचा फोन आला का बा आपल्या कुत्रं जोरात भुंकतंय आणि घोणस आहे मोठी. आम्ही गावातून आलो.
हां.
पाहिलं तर ते कुत्रं त्याला हलवूनच देत नव्हतं तो घोणसला. मी सर्पमित्राला फोन केला, तो म्हणला मला अर्धा तास लागेल यायला. तोपर्यंत मग कुत्र्याने त्याला काही हलवून दिलं नाही. मग आल्यानंतर पकडलं त्याला, घोणसला पकडली आणि तिकडे जंगलात सोडली त्यांनी.
म्हणजे तोपर्यंत हे कुत्र्यांनी काय त्या गोणसला हलूच दिलं नाही?
हो.
कुठलं कुत्रं आहे, म्हणजे गावठी आहे, कसं आहे?
हो, गावठी गावठी. आणि कुत्र्याचं वैशिष्ट्य असं आहे आपल्या का आतापर्यंत आहे ना, ज्या ज्या वेळेस साप आपण रानात राहतो ना शेतात, तर आतापर्यंत 2-3 वेळा त्यांनी असं एकदा नाग निघाला, एकदा मांडूळ निघालं.
हां. हां.
असं कुठलंही त्याला चाहूल लागले का ते आपल्याला आवाज झाला का समजायचं आपण काहीतरी आहे.
अच्छा.
किंवा बिबट्या आला तर त्याला ते चाहूल लागते बराबर. असं ते एकदम हुशार आहे. आपण शेतात जरी गेलो निघालो सकाळी किंवा दुपारी कधी बी, तर ते आपल्याबरोबर आपण जिथं जिथं शेतात जाऊ तिथं आपल्याबरोबर राहणार आहे, आपल्याला सोडणारच नाही.
हां.
आमच्या कुटुंबातलं कोणी असो, हो, सोबतच राहणार.
सोबतच असतंय. अच्छा.
जर आपण समजा गावात निघालो किंवा बाहेर निघालो तर त्याला लक्षात आलं की हे शेतात नाही वळत, तर मग ते बरोबर रिटर्न येणार पाठीमागं, मग आपल्या मागे नाही लागणार राहणार.
म्हणजे हुशार झाले सगळं त्यांना, म्हणजे कळतंय जीवनशैली सगळी माणसाची.
हो, खूप हुशार आहे. आणि ते मी एक महिन्याचंच पिल्लू आणलं होतं. त्याला एक दीड वर्ष, एक दोन वर्ष आपल्या त्याला मोठं झालं नाही, 2-1 वर्ष.
हां. बर.
ते नंतर अचानक गायब झालं दुपारच्या पारी. पट्टा बिट्टा होता ना, मी असं सोडलं होतं त्याला.
हां.
ते काही आलं नाही, त्या दिवशी आलं नाही. 2 दिवस वाट पाहिली, म्हणलं आता एक तर बिबट्याने खाल्लं किंवा कोणतरी नेलं त्याला.
हां हां हां.
मग एक दुसरं पिल्लू आणलं आणि दुसरं पाळलं. मग म्हटलं त्याला मग हा काही येत नाही, गेलं.
हां.
एक दिवस 6 महिन्यांनी अचानक दुपारच्या पारी आम्ही जेवत होतो घरामध्ये आणि अचानक डायरेक्ट घरातच आलं डायरेक्ट. 6 महिन्यानंतर.
म्हणजे 6 महिने डायरेक्ट आलं अचानक.
हो, एकदम जसं घाबरलेलं होतं, दमलेलं होतं. त्याला थोडंसं मग शांत होऊन दिलं, पाणी बिणी पाजलं आणि 2 दिवस तर ते काही खातच नव्हतं, इतकं घाबरलेलं होतं.
हम्म.
मग ते तो आपला एक राग एकदम प्रामाणिक राखणदार आहे बा. एक माणूस का आपलं एवढं आपलं जीव लावणार नाही एवढं आपल्याला कुटुंबाला त्याचं एक हे आहे, संरक्षण आहे मोठं.
म्हणजे तुमचा घरातला सदस्य असं तुम्ही मानताय.
हो, आणि खूप ज्ञानी आहे ते. आणि गावठी कुत्रीच ज्ञानी असतात इंग्लिशपेक्षा.
मला वाटलं काय हायब्रिड वगैरे इंग्लिश आहे काय, काय कसं आहे काय?
नाही नाही नाही, गावठीचे गावठीचे.
गावठी कुत्रा आहे.
हम्म.
मग किती वेळा असं त्याने म्हणजे साप वगैरे आलेलं असं हे केलं, इशारा वगैरे दिला?
आत्तापर्यंत आहे ना, एकदा नाग निघाला होता.
हां.
ते नाग निघाल्यानंतर असं ते थोडंसं पावसाचा दिवस होता, ते एका कोपऱ्यात जोरजोराने जायचं आणि तिथं भुंकायचं.
हं.
आम्ही जरा मग असं पाहिलं तर दिसलं ते जाणीव झाली नाग आहे.
हं.
त्यावेळेस बी सर्पमित्राला बोलवून मग तो त्यांनी तो पकडला, जंगलात नेऊन सोडला. त्याच्यानंतर एकदा मांडूळ होतं, मग ते असं आतापर्यंत 3-4 वेळा झाले असेल.
अजून किती वेळा? हां. अच्छा, आणि बिबट्याची लगेच चाहूल कळते का त्याला?
हा, तर बिबट्याचं आपल्याकडे कसं रात्रीच येतो, दिवसा काय आपल्याकडे येत नाही ते.
हं.
पण आता आम्ही काय करतो मग ते कंपाऊंड जरी असलं तरी आतमध्ये घेतो वाट्यावर त्याला.
हं.
आणि बिबट्या परत कंपाऊंड यायची हे असते ना, पण त्याला जर असं चाहूल लागली समजा का तो आरडणार, मोठमोठ्याने भुंकत राहणार, मग आपण समजायचं काहीतरी आलंय.
हं. हं. अच्छा. म्हणजे कुत्र्यामुळं तुमच्या जीवाला म्हणजे जीव वाचला तुमचा असं म्हणायला काय हरकत नाही.
हो, आपला एक तो हेच आहे बा, संरक्षकच आहे बा आपला एक बॉडीगार्डच आहे एक.
बरं. ठीक आहे सर, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.
ओके.
दरवाजा काय आलं ग?
मग तेच करतो ना.
नाही उचलत का रे? बस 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 बस. बघ ना. हा.